हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून कळालंच असेल की आज आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आज आईस्क्रीम बनवणार आहेत, तेही फक्त दुधापासून. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघू. मी एका कढईमध्ये 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आता या दुधाला आपल्याला अर्ध होईपर्यंत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे कढईमधलं दूध माझं उतू गेलं म्हणून मी ते दूध या पातेल्यात ट्रान्सफर केलेलं आहे. तर आता या पातेल्यात मी हे दूध अर्ध होईपर्यंत याला छान असं म्हणजे आटवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आज आपण दूध आणि फक्त मिल्क पावडरपासूनच या सर्व आईस्क्रीम बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता हे दूध आपलं अर्ध झालेलं आहे. यामध्ये आपण आता मस्त असं एक अर्धी वाटी आपण मिल्क पावडर घालणार आहे. आता हे अशा प्रकारे मी मिल्क पावडर यामध्ये टाकून घेणार आहे. तर मिल्क पावडर टाकल्यानंतर तुम्हाला यामध्ये ज्याप्रमाणे गोड हवा आहे तशा पद्धतीने तुम्ही यामध्ये गोड टाकू शकता. यामध्ये मी 2 चमचे साखर ॲड केलेली आहे, कारण आपण बरेच ड्रायफ्रूट्स टाकून आईस्क्रीम बनवणार आहे, त्याच्यामुळे गोड असतं म्हणून मी फक्त 2 चम्मच साखर टाकलेली आहे. बघू शकता आपलं दूध बऱ्यापैकी अर्ध झालेलं आहे. आता मी याचा गॅस बंद करून देणार आहे आणि या दुधाला थंड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी याला हलवून थंड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं दूध मी थंड करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण या पेपर कपमध्ये आज आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे मिक्सरचं जार घेतलेलं आहे. तर पहिला फ्लेवर आपण पिस्ता फ्लेवर करणार आहे. तर मी हे पिस्ता 1 घंटाभर भिजत घातले होते. तर यामध्ये मी आता थोडंसं दूध घालून याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे पेपर कपमध्ये वतणार आहे. त्याचबरोबर हे पिस्ता इमल्शन आहे, यामुळे टेस्टसुद्धा येते आणि पिस्त्यासारखा ग्रीन कलरसुद्धा येतो. यामध्ये मी 2 थेंब टाकून याला मिक्स करून आता याला साईडला ठेवून देणार आहे. दुसरा फ्लेवर म्हणजे आपण काजू आणि केशर हा करणार आहे. तर त्यासाठी मी काजू भिजायला घातले होते, हे यामध्ये टाकणार आहे आणि जे केसरसुद्धा भिजायला घातलं होतं तेही टाकून आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता केसरमुळे किती छान येल्लो येल्लो कलर आलेला आहे. तर आपला तिसरा फ्लेवर आहे अंजीरचा तिसरा फ्लेवर आहे. तर यामध्ये मी अंजीरसुद्धा भिजायला घातले होते. आता हे टाकून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. अंजीरमुळे थोडा कलर वेगळा येतो, तर हे पण पेपर कपमध्ये घालून मी साईडला ठेवून देणार आहे. आता आपला चौथा फ्लेवर आहे, यासाठी मी दूध घेतलेलं आहे आणि हा रोज फ्लेवर आहे, त्यासाठी मी रोज इमल्शन घेतलेला आहे. यामध्ये 2 थेंब टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता असं छान असा पिंक कलर आहे आलेला आहे. तर ह्यासुद्धा कप मी साईडला ठेवून देणार आहे. आणि आपला पाचवा फ्लेवर आहे गुलकंद फ्लेवर. तर या जागी तुम्ही कोणता वेगळा मँगो फ्लेवरसुद्धा करू शकता. आपण गुलकंद फ्लेवर केलेला आहे. आणि लास्टचा फ्लेवर म्हणजे मी मिक्स ड्रायफ्रूटचा केलेला आहे. तुम्ही मलाई फ्लेवरसुद्धा करू शकता. अशा प्रकारे मी ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. तर आपला ड्रायफ्रूट फ्लेवरसुद्धा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कप मी साईडला ठेवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपले 6 फ्लेवर तयार झालेले आहेत आणि तेही आपण दुधापासून बनवलेले आहेत. आता याला मी फॉईल पेपरने कवर करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व आईस्क्रीमना फॉईल पेपर लावून घेणार आहे. अशा प्रकारचे तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. लहान मुलांना तर असे आईस्क्रीम खूप आवडतात. माझ्या मुलांना तर हे खूप आईस्क्रीम आवडतात. तर मी सर्वांना फॉईल पेपर लावून घेतलेले आहे आणि फ्रीजरमध्ये 5 ते 6 घंट्यासाठी हे मी आईस्क्रीम ठेवून देणार आहे.
तर तुम्ही बघू शकता आपले हे सर्व आईस्क्रीम तयार झालेले आहेत. एक एक करून आपण सर्व आईस्क्रीम काढून बघणार आहेत. तर अशा प्रकारे, आणि आपल्याला हे जे असं साईडनं दिसतं ना, तर अशा पद्धतीने हे आपल्याला फाडून काढायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते आपले आईस्क्रीम किती मस्त असे निघत आहेत आणि हे टेस्टला सुद्धा खूप छान होतात. हे बघा किती मस्त असं निघत आहे आपलं आईस्क्रीम. त्याचबरोबर हे दुसरं सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते. हे पिस्ताचं आहे आपलं. अशा प्रकारे मी सर्व आईस्क्रीम काढून घेते. हे आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम बनवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे आपले 6 फ्लेवरचे आईस्क्रीम मस्त असे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते की हे सर्व आईस्क्रीम आपले किती मस्त आणि छान असे झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आणि तुमच्या लहान मुलांना तर हे खूप आवडतील आणि वेगवेगळे आपण कलरफुल केल्यामुळं मुलांना तर हे आवडतातच. तर तुम्हाला मी दाखवते हे याचे आपले किती छान असे स्लाइस पडत आहेत. आपल्याला हे पटपट करून घ्यायचे आहेत कारण हे दुधाचे असल्यामुळे लवकर असे मेल्ट होतात. आणि हा बघा आपला मस्त असा रोज फ्लेवर आणि टेस्टला सुद्धा खूप छान होतात. आणि हे आपण कोणतेही क्रीम न वापरता केलेले आहेत, त्याच्यामुळं हे छान तर होतातच.
तर अशा पद्धतीने मी सर्व आईस्क्रीम कट करून घेते. तुम्ही बघू शकता हे आपले किती छान मस्त असे आईस्क्रीम निघालेले आहेत आणि हे टेस्टलासुद्धा खूप छान आहेत. तर यावरती मी मस्त असं थोडंसं काजू बदाम पिस्तेचे काप टाकणार आहे. तुम्ही बघू शकता हे किती दिसायलासुद्धा छान दिसत आहेत आणि निघतातसुद्धा खूप छान. मी 5 ते 6 घंटे याला फ्रीजर व्हायला ठेवले होते. तर जर माझ्या रेसिपीज तुम्हाला खरंच आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला तर खूप आवडेलच. तुमच्या लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. ते खाल्ल्यानंतर परत म्हणतील की मम्मा आम्हाला परत परत हे वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम करून दे. तर ही तुम्ही बघू शकता आपले किती मस्त असे आईस्क्रीम झालेले आहेत. तर आपण आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.